नमस्कार, शेतकऱ्यांसाठी आजच्या ठळक बातम्या. कर्जाचे हप्ते थकले, जिल्ह्यातील 569 मालमत्ता जप्तीला मंजुरी. कर्जाचे हप्ते थकवण्यात बीड जिल्ह्याचा पहिला क्रमांक. 29,000 हेक्टर क्षेत्रावरील ज्वारी पीक आले धोक्यात. ऐन दाना भरणावेळेस मावा किडीचा प्रादुर्भाव. सीसीआयच्या जाचक अटीमुळे कापूस उत्पादक शेतकरी संकटात. कापसाची आवक वाढल्याने सीसीआयकडून शेतकऱ्यांसाठी नवीन नियम व अटी लागू. नवीन नियम व अटी लागू झाल्याने शेतकऱ्यांना अडचणी. अवकाळी भरपाईसाठी 30% शेतकऱ्यांनी केली केवायसी पूर्ण. थेट बँक खात्यात पैसे होणार जमा. नोव्हेंबरमध्ये सर्वाधिक फटका नाशिक जिल्ह्याला. कापसामुळे शेतकऱ्यांसह जिनिंग उद्योजकही संकटात. कमी भावामुळे उठाव नसल्याने कापूस पडून जिनिंग चाके उतरली. खाद्यतेलातील आयात घटली तरीही सोयाबीन स्वस्तच, जागतिक मंदी. गव्हाची पेरणी सुरूच, उत्पादन घटण्याचे संकेत. कांद्यापेक्षा लसणाचा ठसका भारी. लसूण प्रति क्विंटल 6,300 रुपये ते 17,600 रुपये प्रति क्विंटल. कांदा साठवणुकीवर शेतकऱ्यांचा भर. गुजरातला पाठवलेल्या कापसाची परस्पर विक्री. पारोळा तालुक्यातील शेवगे बुद्रुकच्या तीन शेतकऱ्यांची 10 लाखात फसवणूक. आता बस, पीक विम्याच्या प्रश्नावर 2 दिवसात तोडगा काढा, शेतकरी आक्रमक.